गोरगरिबांच्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित शाळांमध्ये शिक्षण घेता यावं यासाठी शासनानं शिक्षण हक्क कायदा लागू केला. या कायद्यानुसार पहिली, पाचवी आणि आठवीच्या वर्गात शाळेच्या प्रवेश क्षमतेच्या पंचवीस टक्के जागा आरटीईसाठी राखीव ठेवल्या गेल्या. पण अशा विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी शासनाकडून शाळांना मिळालेली नाही. गेल्या पाच वर्षात आरटीईचे सुमारे तेहतीस कोटी चाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपये शासनाकडून येणं होतं. त्यापैकी सात कोटी छत्तीस लाख रुपये शासनाने दिलेत, पण उर्वरित सव्वीस कोटी चार लाख रुपये अजूनही Kolhapur जिल्ह्यातील शाळांना शासनाकडून येणं बाकी आहे. निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून राज्य शासनाकडून अनेक लोकप्रिय घोषणा केल्या जात आहेत. मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी तर अख्खं प्रशासन राबतंय, पण दुसरीकडे सरकारच्या काही जुन्या योजनांकडे शासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. सक्तीच्या शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत म्हणजे आरटीईतून इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची फी शासनाकडून दिली जाते. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील मुलांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित शाळांमध्ये शिक्षण घेता यावं यासाठी आरटीई कायदा लागू झाला. पहिली, पाचवी आणि आठवीच्या वर्गात संबंधित शाळेच्या प्रवेश क्षमतेच्या पंचवीस टक्के जागा आरटीईसाठी राखीव आहेत. त्यासाठी शासनानं निश्चित केलेली फी संबंधित शाळेला घेण्याची तरतूद आहे. सन दोन हजार एकोणीस वीस पासूनची आरटीईची फी शासनाकडे थकीत आहे. ज्या शाळांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला त्यांच्या फीची रक्कम शासनानं दिली. सन दोन हजार एकोणीस वीस पासूनची एकूण फी तेहतीस कोटी चाळीस लाख सत्याहत्तर हजार चारशे तेरा रुपये होते. त्यापैकी सात कोटी छत्तीस लाख बत्तीस हजार रुपये न्यायालयीन प्रक्रियेतून काही शाळांना मिळाले, पण अजूनही Kolhapur जिल्ह्यात आरटीईचे सव्वीस कोटी चार लाख पंचेचाळीस हजार दोनशे ब्याण्णव रुपये शासनाकडे प्रलंबित आहेत. मतपेटीवर डोळा ठेवून घोषणा करणाऱ्या राज्यकर्त्यांनी शिक्षणासारख्या महत्त्वाच्या विषयाकडे डोळेझाक करण्याचा प्रकार धक्कादायक म्हणता येईल.